श्री Swami samarth. नमस्कार आणि Swami Shiv चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, नैराश्य, डिप्रेशन आणि चिंता, अँक्झायटी. आजच्या धावपळीच्या आणि ताणतणावाच्या जगात मनःशांती मिळवणं हे एक मोठं आव्हान बनलं आहे. अनेक लोक या समस्यांवर रासायनिक औषधे घेतात, पण आज आपण यावरचा एक नैसर्गिक, शक्तिशाली आणि प्राचीन उपाय पाहणार आहोत, मंत्रांचा जप. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मार्गदर्शक ठरेल, जो तुम्हाला मंत्रांच्या ध्वनिकंपनातून तुमच्या मनाला शांत करण्याची आणि सकारात्मक ऊर्जा देण्याची कला शिकवेल. चला तर मग आपल्या जीवनातील नैराश्य आणि चिंतेचे ढग दूर करण्यासाठी या नैसर्गिक उपायाकडे वळूया. नैराश्य आणि चिंतेवर मंत्रांचा प्रभाव. नैराश्य आणि चिंता या दोन गोष्टी केवळ मानसिक नाहीत, तर त्यांचा परिणाम आपल्या शारीरिक आरोग्यावर, कार्यक्षमतेवर आणि नातेसंबंधांवरही होतो. जेव्हा मन नकारात्मक विचारांच्या गर्तेत अडकतं, तेव्हा शरीराची ऊर्जा कमी होते आणि जीवन निरुत्साही वाटू लागतं. पण इथेच आपल्या प्राचीन संस्कृतीची देणगी उपयोगी येते, वजा मंत्र. मंत्र म्हणजे केवळ शब्दांची पुनरावृत्ती नाही, तर ते विशिष्ट लयीत उच्चारलेले ध्वनी कंपन, साऊंड व्हायब्रेशन्स आहेत. हे कंपनं इतकी शक्तिशाली असतात की ती तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात आणि तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. आपल्या मेंदूत ब्रेन जेव्हा चिंतेचे आणि नैराश्याचे विचार चालू असतात, तेव्हा आपले मज्जासंस्थेचे नर्व्हस सिस्टम कार्य अनियमित होते. मंत्रांचा नियमित जप केल्याने त्या लयबद्ध ध्वनिकंपनांमुळे मन एका विशिष्ट लयीत स्थिर होते. यामुळे श्वासोच्छ्वास नियंत्रित होतो, हृदयाचे ठोके शांत होतात आणि तणाव निर्माण करणारे हार्मोन्स, स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होण्यास मदत होते. थोडक्यात, मंत्र मन आणि शरीर यांच्यात संतुलन साधतात. मनःशांतीसाठी 3 शक्तिशाली मंत्र. आता आपण अशा 3 प्रभावी मंत्रांबद्दल जाणून घेऊया, जे नैराश्य आणि चिंतेवर नैसर्गिक उपाय म्हणून कार्य करतात. 1. आदिमंत्र ओम. ओम हा केवळ एक अक्षर नाही, तर तो संपूर्ण ब्रह्मांडाचा मूळ ध्वनी मानला जातो. हा आदिमंत्राचा जप सर्वात सोपा आणि त्वरित प्रभावी आहे. जप कसा करावा? शांत बसा, दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना उन्लम असा उच्चार करा. ओचा उच्चार लांब असावा आणि मचा उच्चार नाभीतून बेली कंपनासह व्हायब्रेशन केला जावा. नैराश्यावरचे फायदे. एकाग्रता. ओमचा जप करताना मन इतर विचारांपासून मुक्त होते आणि एका बिंदूवर केंद्रित होते. यामुळे नैराश्याच्या नकारात्मक विचारांची साखळी तुटते. शांतता. या कंपनांमुळे मनस्थिती स्थिर, स्टेबिलाइज होते आणि तात्काळ शांतीची भावना येते. प्राणशक्ती. हा मंत्र तुमच्या शरीरात प्राणशक्तीचा संचार वाढवतो. 2. भय आणि मृत्यूवर विजय देणारा मंत्र, महामृत्युंजय मंत्र. निवेदक: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय. हा मंत्र भगवान शंकरांना समर्पित आहे आणि याचा अर्थ आहे, आम्ही त्रिनेत्रधारी शंकराची पूजा करतो, जो सुगंधित आहे, जो पोषण करतो. जसे काकडी सहजपणे वेलीपासून वेगळी होते, तसे आम्ही अमरत्वासाठी मृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊ.
चिंतेवरचे फायदे. अभय. चिंतेचे मूळ असते भय, भविष्याची भीती किंवा अपयशाची भीती. हा मंत्र आत्मविश्वास वाढवून सर्व प्रकारच्या मृत्यूच्या भयापासून म्हणजेच मोठ्या संकटापासून मुक्ती देतो. आरोग्य. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. सकारात्मक कवच. या मंत्राच्या जपाने तुमच्या सभोवताली एक सकारात्मक ऊर्जा कवच तयार होते, ज्यामुळे नकारात्मकता आणि चिंता तुमच्यावर परिणाम करू शकत नाहीत. 3. बुद्धी आणि सकारात्मकतेचा मंत्र. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा अर्थ आहे, आम्ही त्या जीवनदायी, दुःखनाशक, सुखदायक, तेजस्वी परमेश्वराचे ध्यान करतो. तो परमेश्वर आमच्या बुद्धीला योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देवो. नैराश्य आणि चिंतेवरचे फायदे. बुद्धीची स्पष्टता. नैराश्यात योग्य अयोग्य ठरवण्याची क्षमता कमी होते. गायत्री मंत्र बुद्धीला प्रेरणा देऊन मानसिक स्पष्टता, मेंटल क्लॅरिटी देतो. आत्मविश्वास. बुद्धी योग्य दिशा मिळाल्यावर निर्णय घेणे सोपे होते, ज्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नैराश्य कमी होते. दिव्य प्रकाश. हा मंत्र आपल्यातील अंधकार, नकारात्मकता दूर करून सकारात्मकतेचा, ज्ञानाचा प्रकाश, डिवाइन लाईट आणतो. मंत्र जपण्याची योग्य पद्धत आणि नियम. मंत्रांचा फायदा मिळवण्यासाठी जप योग्य पद्धतीने करणे महत्त्वाचे आहे. 1. वेळ आणि जागा. सकाळची ब्राह्ममुहूर्त, सूर्य उगवण्यापूर्वी 1.5 तास किंवा संध्याकाळची वेळ सर्वोत्तम. एक शांत, स्वच्छ जागा निवडा, जिथे तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. 2. आसन आणि मुद्रा. पाठीचा कणा, स्पाइन सरळ ठेवून सुखासनात किंवा पद्मासनात बसा. डोळे अलगद बंद करा आणि हात गुडघ्यांवर ज्ञानमुद्रेत, ज्ञानमुद्रा ठेवा. 3. जपसंख्या आणि श्रद्धेचे महत्त्व. सुरुवातीला तुम्ही रोज 10 मिनिटे किंवा 11 वेळा जप करू शकता. हळूहळू संख्या 21 किंवा 108 माळेनेपर्यंत वाढवा. सर्वात महत्त्वाचे, जप करताना शब्दांवर आणि त्यांच्या अर्थावर श्रद्धा आणि एकाग्रता ठेवा. केवळ ओठांची हालचाल न करता मनातून उच्चार करा. 4. श्वासोच्छ्वास. मंत्र जप करताना तुमचा श्वासोच्छ्वास संथ आणि खोल ठेवा. यामुळे मनाची चंचलता कमी होते. सातत्य ठेवा. रोजचा सराव एक अटूट सवय बनवा. एक महत्त्वाचा इशारा. मित्रांनो, मंत्रांचा जप हा एक अद्भुत आणि नैसर्गिक उपाय आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही तीव्र नैराश्य किंवा चिंतेचा सामना करत असाल तर मंत्रांचा जप हा तुमच्या उपचारांसाठी एक पूरक, कॉम्प्लिमेंटरी मार्ग आहे. कृपया मंत्रांना डॉक्टर किंवा समुपदेशकाने दिलेल्या उपचारांचा पर्याय, सबस्टिट्यूट समजू नका. गरज वाटल्यास व्यावसायिक डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. मंत्र, योगाभ्यास, योग्य आहार आणि गरज असल्यास व्यावसायिक मदत वजा या सर्वांचा समन्वय साधल्यास तुम्हाला मनःशांती आणि आनंदी जीवन नक्कीच मिळेल.
निवेदक: आज आपण नैराश्य आणि चिंतेवर मात करण्यासाठी मंत्रांच्या नैसर्गिक शक्तीबद्दल जाणून घेतले. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला एक नवी दिशा देईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कोणता मंत्र जपायला सुरुवात करणार आहात हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Swami Shiv चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि शांत रहा.